पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये पावटा यायला सुरुवात होते. बाहेर पावसाच्या सरी तर चालूच आहेत, पण या पावसात संध्याकाळच्या जेवणात जर असा मस्त चमचमीत पावटा भात भेटला तर जेवणाची रंगतच वाढेल. नुसत्याच सुगंधाने खावासा वाटेल असा मस्त चमचमीत पावटा भात आज आपण इथे बनवणार आहोत. अगदी सिंपल वाटण वापरून रोजच्याच वापरातलं तांदूळ घेऊन इथं हा भात कुकरमध्ये न लावता पातेल्यामध्ये मस्त मऊ मोकळा कसा शिजवायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथं या बाउलमध्ये मी घेत आहे एक वाटी तांदूळ. हा जो बारीक तांदूळ तुम्हाला दिसतोय तो आहे वाडा कोलम. सगळ्यात पहिल्यांदा आपण हा तांदूळ पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला स्टार्च कमी होईल आणि आपला भात मस्त मोकळा होईल. तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडं पाणी घालूयात आणि हा तांदूळ या पाण्यामध्ये पुढची तयारी होतोपर्यंत भिजत ठेवूयात. आता भातासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण एकदा पाहूयात. तर एक मोठा कांदा असा उभा चिरून घ्यायचा, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, काही खडे मसाले इथं आपण वापरणार आहोत. पावटा भात बनवत आहोत तर पावटा इथं मी सोलून घेतला आहे आणि तो असा एक वाटी भरला आहे. तर जेवढं तांदूळ तुम्ही वापरणार आहात त्याच मापाने पावटा घ्यायचा, भातामध्ये तो छान लागतो. आता मी भातामध्ये शेंगदाणे देखील घालते, तर थोडेसे शेंगदाणे इथं मी पाण्यामध्ये असे भिजत ठेवले आहेत म्हणजे ते लवकर शिजतील. सोबत कढीपत्ता घेतला आहे आणि हे मसाले, तर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा मी घरगुती मसाला इथं वापरत आहे. त्यानंतर आपण आता पटकन वाटण बनवून घेऊयात. तर मिक्सर जारमध्ये इथं मी घेतलं आहे ओलं खोबरं, त्याचसोबत दोन हिरवी मिरची, आलं, भरपूर असा लसूण, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने आणि कोथिंबीर. आपण आता हे सर्व थोडंसं पाणी घालून मस्त एकत्र वाटून घेऊयात. तर इथं हे वाटण आपण भातामध्ये घालणार आहोत. आपण आता भात बनवायला घेऊयात. तर ज्या पातेल्यामध्ये तुम्ही भात बनवणार आहात ते पातेलं जाड बुडाचं घ्यायचं. यामध्ये मी एक छोटा चमचा तेल घेतला आहे. सगळ्यात पहिल्यांदा जो आपण सोललेला पावटा आहे ते या तेलामध्ये हलकासा परतून घ्यायचा आहे. तर त्यावर हलके डाग येस तोपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तर असं केल्याने पावट्यातला जो उग्रटपणा आहे तो कमी होतो आणि भात चवीला खूप छान असा लागतो. परतलेला पावटा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर सेम पातेल्यामध्ये मी एक चमचा तेल घेत आहे आणि त्याचसोबत आपण एक चमचा तूप देखील घेणार आहोत. भातामध्ये तूप वापरल्याने तो आणखी जास्ती चविष्ट होतो. यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात, जसं दोन काळी मिरी, दोन लवंगा, एक मसाला विलायची आणि एक चक्री फूल. याचसोबत एक तमालपत्र मी घालत आहे. आता जो उभा चिरलेला कांदा होता तो आपण यामध्ये घालूयात. हे सर्व आपण तेलामध्ये एकत्र हलवून घेऊयात. यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालूयात आणि हे सर्व एकत्र तेलामध्ये छान परतून घेऊयात.
तर इथं हा कांदा अगदी लाल होस तोपर्यंत परतायचा नाहीये, हलकासा गुलाबी कलर येस तोपर्यंत, मऊ होस तोपर्यंत इथं हा कांदा परतायचा आहे. जे शेंगदाणे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते मी आता यामध्ये घातले आहेत. हे सर्व एकत्र आपण तेलामध्ये परतून घेऊयात. त्याचसोबत जे आपण वाटण बनवलं होतं ते सुद्धा आपण आता यामध्ये घालूयात. हे वाटण आपण एकत्र मिक्स करत आपण तेलामध्ये पुढे एक दोन मिनिटांसाठी छान असं परतून घेणार आहोत. वाटण इथं मस्त असं परतून घ्यायचं आणि मग जो मसाला आपण बाजूला डिशमध्ये काढला होता तो सर्व आपण या वाटणामध्ये घालणार आहोत आणि मग सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करत आपण हे परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला जर तुम्हाला पातेल्याच्या बुडाला लागतोय असं वाटलं की यामध्ये वरून थोडंसं कोमट पाणी किंवा वाटणाचं पाणी यामध्ये घालायचं आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं. वरून एक्स्ट्रा तेल घालायची गरज नाही. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपण हा मसाला पुढे एक दीड मिनिटासाठी छान असा परतून घेऊयात आणि मग यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो मी यामध्ये घातला आहे. हे सर्व एकत्र मिक्स करत आपण पुढे परतून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर या मिश्रणाला हलकंसं पाणी सुटेल. तर इथं टोमॅटो छान असा शिजून घेतला आहे, व्यवस्थित एकत्र मिक्स करून छान असं परतून घेतलं आहे. आता सुरुवातीला जो आपण पावटा परतून घेतला होता तो मी आता यामध्ये घातला आहे. हे सर्व आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करत एकत्र हलवून घेऊयात. सुरुवातीला जे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं त्यातलं पाणी काढून तांदूळ आपण आता यामध्ये घालणार आहोत. तर सर्व तांदूळ आपण यामध्ये घालायचा आहे, पाणी घालायचं नाही. आता हे सर्व एकत्र आपण मिक्स करून घेऊयात. तर अगदी अलगद हाताने आपल्याला हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तांदूळ या मसाल्यासोबत एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पातेल्यात भात बनवा किंवा कुकरमध्ये, ही स्टेप बिलकुल स्किप करायची नाही. असा तांदूळ या मसाल्यामध्ये एकत्र छान तेलामध्ये परतून घेतल्याने आपला भात मस्त मोकळा असा होतो. आता दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. इथं आपण एक वाटी तांदूळ आणि त्यासोबत एक वाटी पावटा वापरला आहे. हे दोन्ही व्यवस्थित शिजावं यासाठी आपल्याला अडीच वाटी पाणी लागणार आहे. तर दुसऱ्या गॅसवर पातेल्यामध्ये मी अडीच वाटी पाणी तापवायला ठेवलं आहे. तर तुम्ही पाहताय इथं हे तांदूळ या मसाल्यामध्ये पातेल्यातलं पूर्ण पाणी अटसतोपर्यंत व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. यामध्ये आपण आता गरम केलेलं पाणी घालूयात. घेतलेलं सर्व पाणी मी यामध्ये घालत आहे. भात शिजवताना कधीही साध्या पाण्याचा वापर करायचा नाही, गरमच पाणी त्यामध्ये वापरायचं. पाणी घातल्यावर आपण पुन्हा अगदी अलगद हाताने हे एकत्र मिक्स करून घेऊयात आणि मग यामध्ये चवीपुरतं मीठ आणि वरून थोडासा गरम मसाला मी यामध्ये घालत आहे. विलायची घातल्याने भाताला त्याचा सुगंध छान येतो, म्हणून आपण यामध्ये दोन विलायची अशी फोडून घालूयात आणि मग हे सर्व एकत्र आपण पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घेऊयात. आपण आता या पातेल्यावर झाकण ठेवूयात आणि पुढे गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर हा भात शिजू देऊयात. मध्ये मध्ये मात्र आपण हे चेक करायचं, भात एकत्र व्यवस्थित असा अगदी अलगद हाताने हलवून घ्यायचा.
तर तुम्ही इथं पाहताय भातातलं पाणी ऑलमोस्ट इथं आटत आलं आहे आणि भातही आपला नाईंटी पर्सेंट असा शिजला आहे. सगळ्या बाजूनी अगदी अलगद हाताने इथं मी हा भात असा हलवून घेत आहे. आता हा भात या पातेल्यामध्ये असाच डिरेक्टली न शिजवता आपण हे पातेलं साईडला घेऊयात. सेम गॅसवर इथं मी तवा ठेवत आहे. गरम तव्यावर आपण हा भात पुढं शिजू देणार आहोत. यावर झाकण ठेवून वाफेवर पुढे हा भात शिजतो. एक दहा मिनिटांनी आपण चेक करूयात. तर तुम्ही इथं पाहताय या भातातलं पाणी पूर्णपणे आटलं आहे. हा भात आपण सगळ्या बाजूनी एकत्र पुन्हा एकदा व्यवस्थित अलगद हाताने हलवून घेऊयात. तुम्ही इथं पाहताय हा भात व्यवस्थित असा शिजला आहे. मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात झाला आहे. यावरती आपण आता आवडीनुसार तूप घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घालूयात. तर अशा पद्धतीने मस्त पावटा भात इथं आपला तयार आहे. आपण आता हा सर्व करायला घेऊयात. तर तुम्ही इथं पाहताय किती मस्त मऊ मोकळा पावटा भात इथं झाला आहे आणि चवीला विचाराल तर अप्रतिम. या पद्धतीने तुम्ही कोणताही मसाले भात घरी बनवून पहा, अगदी परफेक्ट बनेल आणि चवीलाही खूप छान असा लागेल. ही रेसिपी तुम्हाला उपयोगी वाटल्यास आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.